असं पेरतात त्याला पेरणं म्हणतात. आणि विल्याने विला आहे तिच्या हातामध्ये एक्झॅक्टली. तर विला आहे, त्याच्यानंतर जमिनीत घुसवायचं, वरती काढायचं माती थोडी. ठोकलेला चांगला असतो ना जरा.
ठोकरे चांगला पाऊस नको हवाय.
हां, मी तर लहानपणापासून विचार करतो, जेव्हा कोकणातून म्हणजे विच वरून विमान जात असेल त्या लोकांना किती म्हणजे कसं वाटत असेल ना यार. यार मी कोकणाच्या वरतून जातोय, पावसाळ्यात तर भाई येडे होत असतील लोकं. ती बघा, तो तिकडे तळ आहे, ती आई आहे कोणीतरी, तर ती काय करते एवढ्या उन्हातून सांगे तुम्ही सांगू मी तुम्हाला. ते आई आहे ना कुलीत पेरते, कुलीत. तर मला वाटतं तिच्या इथे जायला पाहिजे जर, तर मी जातो तिच्या इथे. कुलीत पेरते, पेरण्याची पद्धत आहे ना, असं असं करून पेरतात ते पण असतात. पण ती आईच्या बघ किंगफिशर लास्ट व्हिडिओ तो बघा तिकडे गेला, पण काहीतरी त्याने तिकडला किडीमुंगी काहीतरी उचलली असाल आणि तो तिकडे उचलून घेऊन गेला. लास्ट टाइम तुम्हाला दाखवले ना, इथून व्ह्यू दाखवला होता, ती व्हिडिओ इथेच आहे किंगफिशरची. अरे यार मामीच आहे ती, अरे मामी आहे. आता मी जातो तिच्या इथे आणि तिच्या तोंडातून ऐकू ती असं का ठोकते. ह्याला ठोकणं म्हणतात आणि पेरणं असं पेरतात त्याला पेरणं म्हणतात. आणि विल्याने विला आहे तिच्या हातामध्ये एक्झॅक्टली. तर विला आहे, त्याच्यानंतर जमिनीत घुसवायचं, वरती काढायचं, माती थोडी वर करायची, त्यात टाकायचं आणि परत तो लिपायचा. म्हणजे ह्याच्यामागचं कारण मी तिकडे जाऊन सांगतो, ठीक आहे. चला आपण तिकडे जाऊया. आपण मामीची इथे पोहोचलोय आता. ऊन एकदम बेकार लागते, बेकार म्हणजे रखरखीत ऊन लागते, रखरख अय्या पडलो असतो. रखरखीत म्हणजे काय माहिती आहे का, खूप ऊन लागते, खूप म्हणजे यार बेकार. तिकडे विमानाचा आवाज येतोय, विमान जाते वरतून. विमान कोकणातून जे आता आत्ता नाही, आता कधी मी तर लहानपणापासून विचार करतो, जेव्हा कोकणातून म्हणजे विच वरून विमान जात असेल त्या लोकांना किती म्हणजे कसं वाटत असेल ना यार. यार मी कोकणाच्या वरतून जातोय, पावसाळ्यात तर भाई येडे होत असतील लोकं नेचर बघून. आत्ता थोडं कसं दिसत असेल I don't know, but तरी मस्त वाट म्हणजे नेचर. कोकण बोललं की कसं नेचर म्हणजे जास्त करून झाडं झुडपं आहेत ना, तर मस्त वाटत असेल वरतून बघायला. जाऊ दे चला, आपण भटकतो विषयाकडून. आता मी उतरतो खालती इथे. ऐ गं, मुशीच्या इथे उतरलो. आता मामीची रिॲक्शन बघूया. मामीच आहे ना ती. मामी चप्पल घालून येऊ का, चप्पल काढू का? चप्पल काढून येऊ नको, जाऊ दे चल, नाही काढतो चल. माझ्या ब्रदरचा कॉल आला. आपण हे कुलीत वगैरे आहेत तर पाय वगैरे व्यवस्थित ठेवायला लागेल. तर मी चप्पल करून चप्पल काढून आलो आहे. मामी तू एवढ्या लेट काय म्हणजे का काय करतेस हे तू?
कुली टाकलं मी तर पाणी ना थपथपीत चिकन ना कुसलं वर आलं नाही.
हां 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 ओके, अच्छा. तर मग तू आता तू परत आता पेरतेस, ठोकताय मी.
हा आता ठोकताय मी.
ओके, म्हणजे पेरत नाहीस तू आता, आता ठोकतेस.
नाही नाही. हा पहिलं असं टाकलं तर हाया बघ हे आलेलं नातनं काय हाय या दारच्यावर नाही मग काय कुली तिकडं आहे तर हाय, पण इकडं दारच्यावर तरी नको.
ओके. हम्म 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 हां आत ओके, बरं बरं.
हाया ढाकान ठेवली ना त्यांचा आला कबुतराने खाल्ली.
हम्म कबुतराने खाल्ली. ओके, कबूतर पण यायला लागले आपल्याकडे.
हं. तू कधी आलास?
मी काल आलोय ग मामी.
आणि मम्मी?
सर्व सर्व आलोय आम्ही.
होय का?
घटी पुजायचे आहेत ना म्हणून. हा.
आता आता ठोकताय तर म्हटलं बघून दे ठोकून तरी.
हम्म, हम्म. आता तुम्हाला सांगण्याची सांगण्याची गरज नाही, मामीने सर्व सांगितले ते तुम्हाला समजलं असेल तर पण एकदा फास्टमध्ये सांगतो मी एकदा. मामीने कुलीत पेरले होते इथे, बट ते काय झालं, पाणी जास्त होतं, ते पाणी जास्त असल्यामुळे ते कुस कुसून पण जातो, प्लस कबुतरांनी खाल्लं, बरोबर मामी ना?
हा हा
तर मा ते कमी झालं. मग आता मामी काय करते, परत विळा घेऊन ठोकते आता त्याच्यामध्ये. आणि ठोकणे आणि पेरणे याच्यामध्ये फरक आहे. मामी मी सांगतो ते बरोबर सांगतो की नाही सांगा मला.
हो बरोबर आहे.
पेरल्यावरती काय होतं, त्याला बरोबर ताकद भेटत नाही, बट जर तो ठोकला तर त्याला ताकद भेटते, कारण त्याची मुलं खोल वर जातात, बरोबर ना?
हा हा बरोबर.
पण तो ठोकलेला चांगला असतो ना जरा.
ठोकरे चांगला, पाऊस नको हवाय मग कुसतो.
हां बरोबर बरोबर.
हा काय कुसला ना मग.
हम्म, मस्त उगवले, मस्त वाटते. पण बापरे काय मामी ऊन लागते ग यार, काय ऊन.
होय मी पण आता आला तर बघ.
अगं मी तिकडून व्हिडिओवरून बघितलं, म्हटलं कोण काय करतंय कोण काय करतंय, म्हटलं मी मामी आहे, म्हटलं जातो मामीची व्हिडिओ काढतो एक म्हटलं.
हं, हं. <laughs>
होय. आणि मामा कुठे गेले मग?
काय रे घरात?
होय ना, काल रात्री देवळात भेटले मला, बघतो तिकडे जाऊन येतो जरासं, माणसांना भेटलो की जरा बरं वाटतं.
होय ना झोपलं नाही ते बघित असतील कार्यक्रम बघतात.
झोपले नव्हते ना? ओके ठीक आहे, चल मग येतो मी.
मग कधी किती दिवस
बघू आता काय, बघू आता सुट्टी तर आहे, म्हणजे सुट्टी मागितली मी.
काय भात कापून झाला का?
नाही ग भात कापायला नाही ग, बघू आता मम्मी होती डिपेंड आहे काय ते, मम्मी काय बोलते ती.
हम्म. हम्म.
चल येतो मी.
हा नाही.
पाणी विणी आणलंस की नाही? अरे बाय ग, ऊन काय लागते, पाणी मामी पाणी जास्त प्यायचं.
होय.
ठीक.
ते अ, अ, ह्याला पाठव मायाला.
हे काय व्हिडिओ त्याच्यासाठीच काढतोय ना, माया जरा सर्वांना पाठवणार.
<laughs> होय ग. हं, हं.
ठीक आहे, तुला दाखवील तो व्हिडिओ. ठीक आहे.
हं.
हे फुलपाखरू.
म्हणतील अगं कोणची ठोकते.
हम्म, मी माहिती सांगतो ना सर्व, ठोकणं काय असतं, पेरणं काय असतं.
हम्म. हम्म. हा पा परपरीत पाय जात ना तर मी असा उभा राहिला ह्या बांधा आणि असं टाकलं तर गेलं चिखलात.
हां हां हां. हम्म, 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 हम्म,
वरच राहा होतं, वर राहिलं असतं ना मग हे झालं असतं तर चिखलात गडपलं.
हम्म, हम्म,
आता हा असाटलाय हा चिकोल म्हणून आता ठोकताय तर खातात नेली कबुतरा.
हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म, हम्म. ठीक आहे, चल मी येतो वरती येतो.
हा हा आता फक्त तर खरी वाईट फक्त.
बाय बाय मित्रांनो. हे झालं कोकणातलं दुहेरी पीक कुलीत घेतलं जातं कशा प्रकारे. हे बघा इथे उडीद आहे.
मारला.